ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री काशी विश्वेश्वर विश्वनाथ संपूर्ण माहिती व इतिहास. काशी विश्वेश्वर म्हणजे काशी विश्वनाथ मंदिर, जे वाराणसी म्हणजेच बनारस येथे स्थित आहे आणि भगवान शंकराच्या 12ही ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. याला आनंदवन किंवा काशी असेही म्हटले जाते. येथे भगवान शंकर विश्वेश्वर या नावाने पूजले जातात. इतिहास. पुराणांतील महत्त्व. स्कंदपुराण, शिवपुराण, लिंगपुराण यामध्ये काशी विश्वनाथाचे गौरवपूर्ण वर्णन आहे. मान्यता आहे की काशी शहराची स्थापना स्वतः भगवान शंकरांनी केली. मंदिराची प्राचीनता. हे मंदिर अतिशय प्राचीन असून इतिहासात यावर अनेक वेळा आक्रमण झाले. महमूद गझनी, कुतुबुद्दीन ऐबक आणि औरंगजेब यांच्या काळात हे मंदिर उद्ध्वस्त झाले. औरंगजेबाने 1669 मध्ये मंदिर पाडून त्या जागी ज्ञानवापी मशीद बांधली. सध्याचे मंदिर पेशवाबाई अहिल्याबाई होळकर यांनी 1777 मध्ये जुन्या मंदिराजवळ पुन्हा बांधले. वास्तुशैली. मंदिराचे शिखर सोनेरी पत्र्यांनी मढवलेले आहे. गर्भगृहात काळ्या दगडाचा ज्योतिर्लिंग आहे. शिखर, मंडप आणि नंदी मंडपावर सुंदर कोरीवकाम आहे. धार्मिक महत्त्व. मान्यता आहे की येथे दर्शन घेतल्याने मोक्षप्राप्ती होते. काशी केशव की नगरी विश्वनाथ का धाम असे भक्त मानतात की काशी हे स्थळ कधीही प्रलयाने नष्ट होत नाही. गंगा स्नान आणि विश्वनाथ दर्शन हे एकत्र केल्यास पुण्य हजार पटीने वाढते. महाशिवरात्री, श्रावण महिना आणि सोमवारी येथे लाखो भाविकांची गर्दी होते. स्थान: शहर वाराणसी, उत्तर प्रदेश, भारत. नदी गंगा नदीच्या पश्चिम किनाऱ्यावर. जवळचे ठिकाण ज्ञानवापी विहीर, मणिकर्णिका घाट.
दर्शन व पूजा. मंदिर सकाळी लवकर उघडते आणि रात्री उशिरापर्यंत खुले असते. विशेष आरत्या: मंगला आरती, मध्यान्ह भोग आरती, संध्या आरती, शयन आरती. अभिषेक, रुद्राभिषेक, अष्टोत्तर नाम पूजा येथे केली जाते. वैशिष्ट्ये: बाराही ज्योतिर्लिंगांपैकी एक प्रमुख तीर्थक्षेत्र. काशी नगरीला मोक्षनगरी म्हणतात. येथे मृत्यू पावलेल्या व्यक्तीला मोक्ष मिळतो असे पुराणकथांमध्ये सांगितले आहे. धन्यवाद. श्री शिवाय नमस्तुभ्यम.